loksabha निवडणुकीत भाजपचे वरिष्ठ नेते मंडळी आपला उमेदवार जाहीर करताना खूप सावधानता बाळगताना दिसत आहेत, कारण आपली एक चूकसुद्धा खूप महागात पडू शकते याचा अंदाज एव्हाना त्यांना आला असेल. त्यामुळं आपापसात खूप विचारविनिमय करूनच ते आपला उमेदवार देताना दिसत आहेत. देशभरात त्यांनी बहुतेक ठिकाणी विद्यमान खासदारांना डावलून तिथं नवीन चेहरा दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अबकी बार चारसो पारचा नारा दिला असल्याने त्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. याच पार्श्वभूमीवर हैदराबादमध्ये एम I एमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांच्याविरुद्ध भाजपकडून माधवी लता यांना रिंगणात उतरवलं आहे. त्यामुळं हैदराबादमध्ये ओवेसींपुढं आता डॉक्टर लता यांचं आव्हान असणार आहे. गेल्या काही दिवसांपासून माधवी लतांचं नाव चर्चेत आहे. त्यांनी दिलेल्या विविध मुलाखती असतील किंवा आपकी अदालतमध्ये स्पष्टपणे दिलेल्या उत्तरांचे व्हिडिओ असतील, ते सध्या सोशल मीडियावर फिरत आहेत. पण या स्पष्ट आणि थेटपणे बोलणाऱ्या डॉक्टर माधवी लता नेमक्या आहेत तरी कोण? चला जाणून घेऊयात. हैदराबादची कायम चर्चा होत असते, कारण हा मतदारसंघ असदुद्दीन ओवेसी यांचा बालेकिल्ला आहे. दोन हजार चारपासून ते सलग चार वेळा इथून खासदार झाले आहेत. पण आता हा मतदारसंघ परत एकदा चर्चेचा विषय ठरला आहे. त्याचं कारण म्हणजे डॉक्टर माधवी लता यांची उमेदवारी. कारण कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना लता यांना उमेदवारी का दिली असावी असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. पण डॉक्टर माधवी लता या सामाजिक कार्यकर्त्या असून त्यांनी लोकांमध्ये जाऊन सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात बरंच काम केलेलं आहे. गेली दोन दशके त्या सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात कार्यरत आहेत. कदाचित हाच विचार करून भाजपच्या वरिष्ठांनी त्यांना उमेदवारी दिली असावी. मी पसमांदा मुस्लिम आणि मुस्लिम महिला यांच्यासाठी काम करत आहे. इथं मुस्लिम महिलांची संख्या जास्त आहे, पण त्यांच्या प्रश्नावर कोणीच काम केलेलं नाही असं त्या सांगतात. तेव्हा त्यांचं राजकीय आकलन लक्षात येतं. डॉक्टर माधवी लता या लोपामुद्रा धर्मदाय संस्थेच्या माध्यमातून गरीब विद्यार्थ्यांसाठी शाळा व आरोग्य सेवा पुरवतात. याशिवाय त्या विरिंची हॉस्पिटलच्या अध्यक्ष आहेत. त्यांनी निजाम महाविद्यालयातून पदवी घेतली असून त्यांची पदव्युत्तर पदवी राज्यशास्त्र विषयात झाली आहे. शिवाय सोशल मीडियावर त्या बऱ्यापैकी सक्रिय असतात. त्याचबरोबर त्या भरतनाट्यम डान्सर देखील आहेत. माधवी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर कायम आग्रही असतात आणि इथं त्यांचा सर्वच जाती धर्मातील लोकांशी मोठा संपर्क आहे. त्यामुळं ओवेसींना टक्कर देण्यासाठी भाजपने इथं पहिल्यांदाच महिला उमेदवाराला तिकीट दिलं आहे. पण माधवी लता यांच्यासाठी ही लढत नक्कीच सोपी नसेल, कारण हा मुस्लिम बहुल मतदारसंघ असल्याने या मतदारसंघात ओवेसींची मोठी ताकद आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपने भगवत राम यांना उमेदवारी दिली होती, पण असदुद्दीन ओवेसींनी त्यांचा पराभव केला होता. तेव्हा यंदा महिला उमेदवार उभा करून भाजपने नवीन डाव खेळला असल्याचं दिसत आहे. पण आता त्यांचा हा डाव यशस्वी होतो का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आशा करतो की डॉक्टर माधवी लता या कोण आहेत हे तुमच्या लक्षात आलंच असेल. तर Hyderabad loksabha मतदारसंघातून यंदा कोण बाजी मारेल ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.